आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
पहलगाम हल्ल्याविरोधात कोलाड वाशियांकडून जाहीर निषेध. हल्ल्यात प्राण गमावलेल्या पर्यटकांना वाहिली श्रद्धांजली. मंगळवार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भरदिवसा निर्भयपणे पर्यटनस्थळी आनंदाने फिरायला गेलेल्या निष्पाप नागरिक, लहान मुले, महिला, पुरुषांवर इच्छुकपणे अंधाधुंदी अत्याधुनिक AK-40 शस्त्राचा वापर करीत भ्याड हल्ला करण्यात आला. याचा जाहीर निषेध व तीव्र भावना व्यक्त करीत अनपेक्षित अचानक झालेल्या हल्ल्यात स्वतःच्या प्राणास मुकलेल्या हिंदूंना कोलाडवासियांकडून श्रद्धांजली वाहिली. तसेच हा भ्याड हल्ला करणाऱ्यांवर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी कोलाडवासियांकडून करण्यात आली. तसेच मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी सकल हिंदू तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते नितीन मोहिते यांची टीम तसेच महेश स्वामी जंगम, नारायण धनवी, चंद्रकांत लोखंडे, विजय शिंदे, एकनाथ बागुल, विकास बागुल, भरत सांताबेकर, कुमार लोखंडे, संतेश लोखंडे, डॉक्टर विनोद गांधी, जितू मेहता, महेंद्र वाचकवडे, गणेश वाचकवडे, शैलेश सानप, अमोल बाईत, प्रमोद लोखंडे, श्री कुशवाहा, सतीश देशमुख, भावेश जैन, निलेश गांधी, मानसूर अधिकारी, राजा जाधव, अजित दहिंबेकर, सदानंद साळुंके, सौ शिंदे, असंख्य व्यापारी वर्ग, रिक्षा, मिनीडोर संघटनेचे असंख्य पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. तसेच यावेळी अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून कोलाड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
माता की जय! भवानी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आताच 2 दिवसापूर्वी पहलगाम येथे जो काही दहशतवाद्यांनी जो हल्ला केला, तो हल्ला एक वेगळ्याच प्रकारचा होता. तो म्हणजे त्या ठिकाणी कोण आहेस, हिंदू आहेस का असं विचारून त्यांनी गोळ्या घातलेल्या आहेत. जर असे जर आपल्या भारतामध्ये जर कोणी दहशतवादी असतील, गावागावात असतील, तालुक्यात असतील, देशात असतील, राज्यात असतील, तर आता वेळ आलेली आहे त्यांचा खात्मा करण्याची. तो हल्ला झाल्यानंतर पाकिस्तान आयुक्तालयामध्ये केक आणला होता, केक कापण्यासाठी.
त्याचा एक आनंद व्यक्त करण्यासाठी तो केक कापण्यासाठी आणला होता. आता एक मोदी साहेबांना विनंती आहे, हा केक कापायचा नाही तर आता पाकिस्तान कापून टाकायचा आहे.
त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. ज्या भारतभूमीमध्ये, ज्या हिंदुस्थानमध्ये हे अतिरेकी लोक येऊन राहतात किंवा त्यांना जो आश्रय दिला जातो, त्या आश्रय देणाऱ्यांचा पहिला बिमोड गरजेचा आहे. यापुढे प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये अशी जर काही घटना घडत असतील तर आपण सर्व हिंदूंनी त्यांचा विरोध करायला पाहिजे आणि आपण सर्वांनी एकत्र राहून त्यांचा बिमोड करायला पाहिजे. या प्रसंगी जे काही हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले त्या सर्व कुटुंबांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. त्यांना ईश्वर शांती लाभो हीच इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदूंमध्ये सुद्धा जे काही आहेत नतद्रष्ट जयचंद, ज्या जयचंदांमुळे आपल्या आज ही हिंदूंना जी वाईट आता हा दिवस बघायला मिळाला, ज्या पर्यटकांवर हल्ला झाला त्यांनी काय चुके सांगावं? अहो, ज्या पाकिस्तानला आपल्यामधून निर्माण केलं, जो पाकिस्तान भारतामधून निर्माण झाला, तो पाकिस्तान आपल्या हिंदू नागरिकांना धर्म विचारून गोळ्या झाडत असेल तर मग तुम्ही आम्ही हिंदूंनी काय बांगड्या भरल्यात काय? आज ही वेळ आलेली आहे. सगळ्यांनी आज म्हणतात सोशल मीडियावर प्रत्येकाने पोस्ट टाका. त्यांना आपण कधी बघितलं नाही असे मुस्लिम आहेत, पण तो बांगलादेशी आहे का रोहिंग्या आहे का कुठला आपल्याला माहिती नाही. आता मगाशी पेटकर म्हटले की आपण मोहल्ल्यातल्या लोकांना विचारला पाहिजे
म्हणून आत्महत्या केलेली आणि याचा निषेध म्हणून सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी, कोलाड पंचक्रोशी विभागातून सर्वांनी आज या ठिकाणी आपण त्यांची श्रद्धांजलीची सभा आयोजित केलेली आहे. तर ही शांती अशा प्रकारची मिळाली पाहिजे की पुन्हा पुन्हा आतंकवादी हॅलो या गोळ्या करून हत्या केली, गोळ्या करून हत्या केली, या हत्येचा निषेध आपण करत आहोत. भारतीय वीरांना श्रद्धांजली.